जातेगाव महादेवाच्या डोंगरावर 54 वर्षाच्या कल्याण येथील पुरुषाचा मृतदेह आढळला. हा घात आहे की अपघात? नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील महादेवाच्या डोंगरावरील कॉन्क्रीट रोडवर कल्याण येथील 54 वर्षीय पुरुषाचा मृतदेह जखमी अवस्थेत मिळून आला. त्याच्याजवळ दुचाकी असल्याचं नमूद करण्यात आलं असून हा घात आहे की अपघात या संदर्भात पोलीस पुढील तपास घेत आहेत. जातेगाव येथील मोठा महादेव डोंगरावरील कॉन्क्रीट रोडवर रोडच्या पश्चिमेला एक मृतदेह पडून होता. या घटनेची प्रथम खबर जातेगाव पोलीस पाटील पांडुरंग सोनवणे यांनी नांदगाव पोलिसात दिली असून सदर तरुणाची ओळख पटली असून सदर पुरुष नामे दीपक गोना सोनवणे, वय 54, राहणार दत्त मंदिर रोड, मुरलीधर भोईचा त्रिकानहार, कल्याण, ठाणे येथील रहिवासी आहे. दिलेल्या खबरमध्ये सदरचा पुरुष हा जातेगाव महादेव डोंगरावर कॉन्क्रीट रोडच्या पश्चिम बाजूला मृत अवस्थेत पडला होता. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झालेली होती. शिवाय त्याच्या बाजूला MH 05 4172 या नंबरची हिरो होंडा दुचाकी पडलेली होती. सध्या या घटनेची आकस्मिक मृत्यू नोंद करण्यात आली असून नांदगाव पोलीस घटनेचा कसून शोध घेत आहेत. या संदर्भात हा घात आहे की अपघात असे तर्कवितर्क उमटलेत. Maharashtra 24 news channel, Nashik, Nandgaon.